माढा तालुक्यातील निमगाव ते उपळवटे ग्रामीण मार्ग नऊ रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे अभिमान विलास गायकवाड हे सव्वीस जानेवारी रोजी सोलापूर येथे करणार बोंबाबोंब आंदोलन. या संदर्भात कार्यालय तसेच मंत्र्यांना सुद्धा निवेदन ईमेलद्वारे पाठवलेले आहे. सदरच्या निवेदनामध्ये त्यांनी असे म्हटले आहे की माढा तालुक्यातील निमगाव ते उपळवटे ग्रा ग्रामीण मार्ग क्रमांक नऊ रस्त्याचे काम सुरू आहे. ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. तसेच ते काम इस्टिमेटप्रमाणे केले जात नाही. सदरचे काम इतक्या हलक्या क्वालिटीचे आहे की ते खडीसाठी लागणारे डांबर हे सुद्धा निकृष्ट दर्जाचे वापरले जात आहे व इस्टिमेटप्रमाणे त्याचे सुद्धा प्रमाण ठेवले जात नाही. सदर रस्ता हाताने देखील उकरून काढला तरी तो लगेच उकरला जात आहे. मी याआधी देखील नऊ दहा दोन हजार चोवीसला आपल्या कार्यालयास पत्र दिले होते की निमगाव ते उपळवटे रस्ता अतिशय खराब पद्धतीने चालू आहे. तेव्हा देखील मी ऑनलाईन जिओ टॅगचे फोटो दिले होते. ते पहिला लेयर आणि दुसरा लेयरचे काम कोणत्या क्वालिटीचे आहे म्हणून तरी देखील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे सदर कामाकडे दुर्लक्ष करत आहेत. अधिकारी आणि ठेकेदारांचे असे आहे की तेरी भी चूप और मेरी भी चूप. माझी एक विनंती आहे साहेब, आपण या कामाकडे जातीने लक्ष द्यावे आणि जोपर्यंत या कामाची संपूर्ण चौकशी करत नाहीत तोपर्यंत बिल अदा करण्यात येऊ नये आणि ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. तसेच या कामाचे बिल अदा करू नये, अन्यथा उपळवटे येथील ग्रामस्थ अशा या सार्वजनिक बांधकाम विभागाचे भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर येथील कार्यालयासमोर उपळवटे येथील ग्रामस्थ आंदोलन करणार आहेत. तरी सदर प्रकरणी होणाऱ्या परिणामास आपण व आपले संबंधित अधिकारी जबाबदार असतील. तरी सदर अर्जाचा गांभीर्याने विचार न केल्यास आम्ही ग्रामस्थ दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी आपल्या कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या प्रसंगी काही बरे वाईट झाल्यास आपण जबाबदार असाल. अशा प्रकारचे निवेदन उपळवटे गावचे माजी उपसरपंच अभिमान विलास गायकवाड यांनी विविध विभागांना ईमेलद्वारे दिलेले आहे.
हे पहा, निमगाव ते उपळवटे रोड, ह्या रोडसाठी पाच कोटी रुपये निधी आहे मंजूर झालेला आहे. हे काम अत्यंत हलक्या क्वालिटीचं चालू आहे. ह्या अगोदरही मी मुरुम टाकायचं काम हो- चालू होतं, त्यावेळेस ही पहिला लेअर आणि दुसरा लेअर कुठल्या क्वालिटीचा चालू आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाला मी तक्रार दिली होती, पण त्याचंही उत्तर आपल्याला काय भेटलेलं नाही.
आता आता ह्या डांबर आणि कचखडी टाकण्यात आलेली आहे. हे हे अत्यंत हलक्या क्वालिटीचं काम चालू आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या विरोधात जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपटे ग्राम ग्रामस्थ यांना घेऊन मोठ्या संख्येने बोंबाबोंब आंदोलन आम्ही करणार आहे, हे काम चांगल्या क्वालिटीचं करण्यासाठी.